पुण्यातील khadakwasla धरण परिसरात ९ मुली पोहण्यासाठी गेल्या होत्या. त्यावेळी ७ मुली पाण्यात बुडाल्याची घटना घडली होती. त्यापैकी ५ मुलींना वाचवण्यात यश आलं, तर २ मुलींचा मृत्यू झाल्याची या घटनेमधून समोर आलं होतं. या घटनेमुळे हळहळ व्यक्त करण्यात येत असतानाच या घटनेच्या वेळी गोऱ्हे खुर्द येथील ५३ वर्षीय संजय सीताराम माताळे यांनी या ५ मुलींचा जीव वाचवण्याची कामगिरी केली. त्यामुळे सर्वच स्तरातून त्यांचं कौतुक होताना पाहायला मिळतंय. पण घटनेच्या वेळी नेमकं घडलं काय, त्यांनी नेमकं कसं वाचवलं, हे सगळं जाणून घेऊयात त्यांच्याकडूनच.
संजय सीताराम माताळे. आमच्या नदीला सावलाचा कार्यक्रम होता. तर सावलाचा कार्यक्रम उरकला आणि आम्ही निघालो सगळे तिकडे. त्यावेळेस तिथं एक असं का आवाज आला तिकडून पलीकडे, वाचवा वाचवा किंवा बुडले पाण्यात म्हणून असा आवाज आला. आम्ही घाबरत तिकडे गेलो पळत, पाण्यामध्ये पाच सगळं हेच होतं, डेड बडं बडं पडलेलं उभं असं दिसत होतं. मग आम्ही पाहिलं, एक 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 काढली बाहेर पाण्यातून. कुठली काय होते ते सांगते, जालन्याचे लोक होते म्हणून सगळे कळलं. बाकी काय याचं त्याच्या पुढे मग त्या दोन खाली बुडल्या होत्या, त्यांची गाडी आली फारकडे, त्यांनी दोन काढले ते बुडले.
तुम्ही अगोदर स्वतः पाण्यात उतरले होते का?
हा, स्वतः पाण्यात नाही नाही, कपडे काढून उडी मारली.
कपड्यासकट उडी मारली पाण्यात? हां.
पण ते गेलो पाण्यामध्ये, तेव्हा ते काढली दोन दोन बाहेर. मग ते दोन काढून आले, दिला ते दोन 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 लोकांनी बाहेर उडून नेली त्यांना.
तिथे काही दुसरे लोक पण तुमच्या मदतीला आले?
होती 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 बरीच होती.
तुम्ही एक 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 एक
हा, आतून आत आज एक काढून द्यायचं, त्यांनी बाहेर न्यायचं, असे बरीच लोक होती कामाला.
पाण्यात तुम्ही एकटेच गेले होते ना खाली?
हा, पाणी.